चला तर फ्रेंड्स, मी आज तुम्हाला दाखवते 2 किलोची बिर्याणी बनवलेली. आम्ही फिरायला गेलेलो, जाते वेळेस एक पातेलं आणि कढई घेऊन गेलेलो, बाकी काही नेलं नव्हतं आम्ही. आणि रस्त्यातच प्लॅन बनवला की आपण बिर्याणी बनवून खाऊयात, व्हेज पुलाव. तर त्यासाठी लागणारं सर्व काही आम्ही किराणा दुकानातनं घेतलं. मिरच्या, फ्लावर, कढीपत्ता, कोथिंबीर, टोमॅटो, पोटॅटो हे सगळं काही घेतलं. तेलही आम्ही विकत घेतलं आणि एक चूल बनवली आणि तिथं आम्ही पुलाव बनवायला घेतला. तर मी पाव किलो तेल घातलेलं, त्यात मोहऱ्या पण आम्ही विकत घेतल्या, जिरे विकत घेतलेले, ते टाकलं यात. छान तडल्यानंतर, कडल्यानंतर त्यात मसाले टाकून घेणार आहेत आम्ही. तर हे बघा, बघू शकताय हे कशा प्रकारे आम्ही हे सुरुवातीला आम्ही गॅस यूज केलेला, पण ते यूज झाला नाही म्हणून नंतर आम्ही चूल बनवलेले. हे बघू शकता, हे कांदा कट करून घेतलेला तो टाकला यात. थोडासा लाल होईपर्यंत ह्याला आपल्याला परतून घ्यायचं आहे. त्यानंतर कढीपत्ता टाकतो यातच. तर ह्यात अद्रक आणि लसणाची पेस्ट जे विकत घेतलेले आम्ही तेही यात टाकले आणि मग एकजीव करून घ्यायचे. छान थोडासा वास लालसर असं हे होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे. नंतर हे खडे मसाले टाकतोय. तर खड्या मसाल्यात दालचिनी टाकलेली, त्याचबरोबर विलायची टाकतोय आणि तेजपत्ता टाकलेला, जेणेकरून ह्याचा स्मेल सर्व पुलावला येईल. हिरव्या मिरच्या टाकल्या, टोमॅटो टाकला आणि थोडंसं मीठ टाकून ह्याला हे स्मॅश होण्यासाठी किंवा एकजीव होण्यासाठी टोमॅटो मिठामध्ये विरघळतो म्हणून ठेवला. त्यानंतर बटाटे टाकले त्यातच आणि हळद टाकलाय. आम्ही चूल बनवले, हे बघू शकताय. तर छान अशी ही चूल बनवली आणि यात मसाले टाकून घेतले. तर हे आम्ही बिर्याणी मसाला टाकलेला आणि हे जे रॉयल जे आहेत तांदूळ तेही यात टाकले आणि एकजीव करून घेतोय.
छान असं हलवून घ्यायचं आहे. कोथिंबीर टाकली त्यातच आणि पाणी टाकलं. जेवढे तांदूळ आहेत त्याच्या दुप्पट आम्ही पाणी टाकलेलं. आणि हे बघू शकताय, छान असं हे एकजीव होऊ द्यायचं आहे. त्यातच लाल तिखट, हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहेत, तरी चवीनुसार लाल तिखट टाकलं आम्ही त्यात. आणि पुन्हा पाणी टाकून एकजीव करून घेतलं. पुलावसाठी जो मसाला मिळतो त्यात एक कलर यावा म्हणून एक पुडी असते, तेही त्यात टाकलेली. आणि सर्व मसाले एकजीव केल्यानंतर थोडीशी उकळी आल्यानंतर हे तूप टाकतोय. साधारण 200 ग्रॅम तूप घेतलेलं मी, तर यात वरून टाकतोय आणि शिजायला टाकले आणि वरून कोथिंबीर. तर छान अशी वाफवून घ्यायची आहे. छान असा पुलाव बनवून घ्यायचा आहे. आणि आम्ही दही नेलेलं, त्यासोबत आम्ही हे खाल्लं. तर हा पुलाव तुम्हाला कसा वाटला तो नक्की एकदा सांगा कमेंटमध्ये. आवडलं तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा एकदा भेटूयात अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खा आणि बनवत राहा. तर हे बघू शकता, गॅस चुलीवरती बनवते, त्याच्यामुळे पटकन हे होते. पुलाव होईल असं वाटते. तिन्ही बाजूंना आम्ही जाळ घातलेला आणि हा पुलाव झाला आहे. तर दही, चटणी आणि पुलाव खायला घेतलेला आम्ही.